बघा भावांनो, हा कोणता पक्षी हो पा. बघा, पोपट हो का हा पक्षी का मैना ए, उल्ला. बघा, तिकडे गेला पा आता. हा, ते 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 आहे, दिसते का नाही तुम्हाला? हे बघा, कोणता पक्षी हो सांगा या. मस्त सुंदर पक्षी आहे. पाहून घ्या, झूम करतो आता मी. बघा आता भावांनो, आलो मी आता. हे बघा, आहोत हानताव. सुमित्रा आत्ता आली, अं, शिदुरी घेऊन आली सुमित्रा आत्ता. हे बघा, जेवतो आता मी, तेच परत जातो आता. हे बघा, मस्त निसर्ग सौंदर्य आहे शेतातलं. शेवटाचा व्हिडिओ काढा म्हणलं, हा म्हणलं वेळच भेटत नाही. बघा, तिथं बसला बा, तिकडे दोन पक्षी आहे. बघा, तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. बघा, दोन पक्षी आहे बघा. बघा, उल्ले उल्ला उल्ला. बघा, त्या झाडावर गेला पा पक्षी. त्या झाडावर कुठं बसला का दिसत नाही, कुठंही बसला त्या झाडावर. ते तर होता एक, तो गेला का काका. हा आता अवथान. हे बघा, हा हा एक वेगळाच पक्षी आहे. कोणता का तर असं राहते आमच्या गावाकडलं निसर्ग सौंदर्य. कसं वाटते सांगा. जेवतो आता भावा बहिणींनो. सुमित्रानं आणला डब्बा, आता खाऊन घेतो आता कसं तरी. डब्बा खाली शेव म्हणे जमत. सकाळी आलतो ना अवथानाले. बघा बघा, हे आता शेतातलं घर, राहणं साधन शेतातलं समजायचं हे.